हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत कोबीची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे, जी सर्वांच्याच घरी टिफिनसाठी आवर्जून केली जाते. फक्त प्रकार वेगवेगळे असतात, त्यातलाच आज एक आपण प्रकार पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कोबी घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे. तर कोबी घेताना शक्यतो hirva kobi बघून घ्यायचा, म्हणजे तो चवदार असतो. जो पांढरा कोबी असतो तो चवीला तितकासा खास नसतो, त्यामुळे इथे मी hirva kobi घेतलेला आहे बारीक चिरून. आणि सोबतच इथे एक बटाटा घेतला आहे, त्याचे पातळ असे काप करून घेतलेत आणि ते पाण्यामध्ये घालून ठेवले आहे, जेणेकरून ते काळे पडणार नाही. आता आपण फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण दोन चमचे मी तेल घालून घेणार आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचे आणि यामध्ये आता मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्याच्या नंतरच आपण यामध्ये बारीक चिरलेला लसूण आहे तो घालून घेणार आहे. इथे सात आठ लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पाने घालून घेतली. आता यामध्ये मी मिरच्या घालून घेतेय, ज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे चार पाच मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायच्या आहेत. दोन तीन मिनटं मिरची आपल्याला छान परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेतेय. हा ऑप्शनल आहे, पण छान टेस्ट लागते कोबीच्या भाजीमध्ये टोमॅटो, त्यामुळे मी घालून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कोबी घेताना आपण hirva kobi घेतलेला आहे, त्यामुळे शिजल्याच्या नंतर तो कमी होतो, त्यामुळे मीठ टाकताना जरा बेतानेच टाकायचं. छान मिक्स करायचे आणि आता यामध्ये आपण जे बटाट्याचे काप करून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. इथे आपण कच्चा बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे तेलामध्येच हा लगेच घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जो कोबी घेतला होता तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर कोबी धुताना मी तो मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवला होता, म्हणजे जे काही किडे वगैरे असतील ते निघून जातील यासाठी मिठाच्या पाण्यात एक दोन तीन मिनटं ठेवायचा आणि नंतरच भाजीमध्ये स्वच्छ धुवून घालून घ्यायचा आहे. तर कोबी घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करायचे आणि झाकण लावून ठेवायचं आहे. तर मीडियम गॅस करूनच आपल्याला भाजी शिजायला ठेवायची आहे.
तर आपण यामध्ये मीठ आणि टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे भाजीला छान पाणी सुटतं आणि त्यामध्येच बटाटा देखील शिजून जातो. भाजीला काही शिजण्याची गरज पडत नाही, भाजी कच्चीही राहिली तरी चालून जाते. फक्त आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा असतो. तर इथे दोन तीन मिनिटांनी मी झाकण काढून पाहिलं तर थोडंसं पाणी यामध्ये शिल्लक आहे, त्यामुळे आता मी झाकण लावणार नाही. अशीच ही भाजी एक दोन तीन मिनटं पुन्हा अशीच शिजवून घेणार आहे. दोन तीन मिनटानंतर यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बटाटाही छान असा शिजलेला आहे. मी तुम्हाला चेक करून दाखवतीये. आपण बटाट्याच्या पातळ अशा फोडी केलेल्या आहेत, त्यामुळे आरामात तो शिजला जातो. तुमच्या भाजीवर डिपेंड आहे आणि तुम्ही बटाट्याचे काप कसे केले आहेत त्याच्यावर डिपेंड आहे की बटाटा शिजणार आहे की नाही. तुम्ही जर पांढरा कोबी घेतला तर त्यामधला बटाटा शिजण्यासाठी वेळ लागतो, कारण पांढऱ्या कोबीला पाणी सुटत नाही. गॅस बंद करून घेतलाय आणि गरमागरम अशी कोबीची भाजी मी इथे सर्व केलेली आहे. तर आजची ही झटपट होणारी अशी कोबी बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.